बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता: पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणीत संघाच्या अध्यक्षपदी मोबीन खान, उपाध्यक्षपदी प्रवीण पाटील व सचिवपदी नितीन थोरात यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दर्पण दिनानिमित्त येथील पंचायत समितीच्या विनायकराव पाटील सभागृहात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. याच कार्यक्रमात वैजापूर तालुका पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पदाधिकारी यांच्या निवडीनंतर सत्कार करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवन चारित्र्यावर पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकार संघाची अन्य कार्यकारिणीत सहसचिव दीपक बरकसे, कोषाध्यक्ष आवेश खान, सहकोषाध्यक्ष राहुल त्रिभुवन, जिल्हा प्रतिनिधी मनसूर अली यांची निवड करण्यात आली. तर सदस्यपदी विजय गायकवाड, फैजल पटेल, अमोल राजपूत, बाबासाहेब धुमाळ, काकासाहेब लव्हाळे, हरिभाऊ साबणे यांची निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी शहर आणि ग्रामीण परिसरातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.